सुटला 60 सुटला. या मैदानातला आदत महाराष्ट्र चॅम्पियन आणि या मैदानातला गाडी क्रमांक 60 पळतोय, ज्या 60 मध्ये आता तिघात लढत चालू आहे. कोण होतोय 60चा गट विजेता? अतिशय सुंदर आणि सनीच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 60चा निकाल आहे. तास क्रमांक किती आहे? 6 वर धावलेली गाडी कुमारी अधिराज सागर शेठ मदने लेंगरे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला सरपंच किरबा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणेकरांचा या ठिकाणी कॉकटेल उर्फ सुंदर पळाला आणि त्या जोडीला आदत किंग पळाला. सुंदर गाडी सेमीला पाठ गेली. सनी उरुळीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा सनी.